इडलीचं बॅटर तुम्हाला हवं तसं फुलत नसेल त्यासाठी काय करावं ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय शोधाशोध सुरू, चिवड्याचा नाश्ता झाला तरी पण शोधाशोध सुरू आहे. आणि तुमचं परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर या चहा प्यायला आता चहाच पिते. तर आज ब्लॉगची सुरुवात केली आहे गरम चायसोबत. हा शुक्रवारचा ब्लॉग आहे. शनिवारसाठी मला बिट्टूला इडल्या बनवायच्या होत्या, कारण गेल्या वेळेस मी इडल्याचं बॅटर बनवलं, तुम्ही बघितलं ते अजिबात फुललं नव्हतं, पण आंबलं होतं थोडंफार. पण मी त्यामध्ये समाधानी नव्हती, कारण की मला जसं बॅटर पाहिजे होतं तसं काही ते झालंच नव्हतं. आणि मी ती बाई नाही की आलं नाही म्हणून सोडून द्यायचं नाही, जोपर्यंत आपल्याला येत नाही तोपर्यंत करत राहायचं, कारण असं मला वाटते. कारण की मला अजिबातही काही येत नव्हतं, पण अशा थोड्याफार चुका करत करत आज मी थोडंफार स्वयंपाकातलं शिकली आहे. चार प्याले मी इथे तांदूळ घेतले, त्यासोबतच उडदाची डाळ. जवळपास आता अकरा वाजत आलेले आहेत. बिट्टू स्कूलमध्ये गेल्यानंतर सर्वात पहिलं काम मी हे केलं. चार तास जरी हे तांदूळ डाळ भिजली तर मी लवकर मिक्सरमधून काढून हे बॅटर जे आहे ते फुलण्यासाठी ठेवून दे, कारण हे जे बॅटर आहे साधारणतः बारा तास तरी भिजलं पाहिजे. डाळ तांदूळ भिजत बाजूला ठेवून दिलं. पहिला बाहेरचं वातावरण बघितलं, थोडंसं ढगाळ होतंच म्हणून पहिला कपडे धुवून घेतले. काय एक दीड वाजले की मग पावसाचं वातावरण होतं आणि मग दोन तीन वाजता पाऊस पडतो, मग बिचारे कपडेसुद्धा वाळत नाही, त्यामुळे मग घरातले माझ्या नावाने बोंबलतात. कुठे जातोस? चला आज चकली करायची आपल्याला.
कसली चकली?
पाहिजे ना तुला चकली खायला? तू एकट्याने तर संपवली चकली,
दिवाळी संपल्यावर चकली असते का?
मग कधी बनवतात जर आपल्याला खायचं असेल तर. तू कुठे जात आहे हँडसम बॉय? कशाला मित्राच्या घरी जायला पाहिजे? चल इथे मला मदत कर स्वयंपाकात.
चाकू घेऊन, चाकू घेऊन.
चल स्वयंपाकात मदत कर. इथे भात भात टाक.
ते बेसनाचे लड्डू का फेकून दिले?
खराब झाले होते का? खायचे होते?
मग
बनवणार राहू दे,
बनणारच, पण ते बनणारच नाही.
बनवते. खूप दिवस झाले चुनाळ्याची भाजी बनवली नाही. आज म्हटलं चुनाळ्याची भाजीच बनवूया. सर्व साहित्य मी ते काढून घेतलंय. जॉईंट फॅमिली म्हटलं की कसं आहे ना, एक तो ती भाजी खाते तर त्याला बेसन चालत नाही, कोणाला वांगे चालतात तर कोणाला गवार चालत नाही. त्याच भाज्याच्या चक्करमध्ये कधी कधी माझं डोकं एवढं सणकतं, पण काय करणार, मुकाट्याने करावंच लागतं.
काय खायला देणार का? मी जातो ना खाऊन.
त्याच्यात आहे का खायला? फराळात चिवडा खा. ज्यावेळेस आर्यनला काहीतरी चटकमटक खायचं असलं, मस्त माझ्या अवतीभोवती फिरतो आणि मला गोष्टी सांगतो.
तुला किती वेळ लागते उद्या इडली बनवायला?
इडलीचं टाकलंय ना. आरूच्या आणि बिट्टूच्या खाण्यासाठी खूप फरमाईश असतात, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे. आणि मी पण काही कमी नाही, काही काम सांगितलं आरू नाही की मी पण त्याला काम सांगते, कारण की तू खूप आळशीपणा करतो. आता पुढे बघाच. ये बरं मला पीठ मळून दे बरं.
जाऊ दे, चाललं मी त्याच्या घरी काही नाही.
त्याला जर किचनमधून पळवायचं असेल तर त्याला काम सांगायचं, तो लगेच किचनमधून पळतो. ही आहे निंजा टेक्निक. गुळपट्टी खा दे बरं मला पण.
एवढीशी का आणली गुडपट्टी?
ती तर संपवा आधी,
आपण एवढा खडा आणला, आपण नेहमी एवढा खडा घेत असतो.
मग तेवढाच खडा आणला ना, ते बिटूने मोडला होता. ती म्हणे मला पूर्ण खायची आहे, पूर्ण उघडी करून दे.
हे घे. कशी फोडू आता?
बस माझ्यासाठी बस होईल,
अर्धी दे त्याच्यातली मला.
माझ्यासाठी तरी बस होईल. तुम अपना देख लो. तुला किती पाहिजे घे आणि मला ठेवून दे. तेवढा टाइमपास आर्यनसोबत केला, तो निघून गेला. त्यानंतर मी भाजीला फोडणी दिली. माझ्या सबस्क्रायबरांना जर माझा ब्लॉग आवडत असेल तर मला तरी वाटते त्यांनी लाईकसाठी कंजूशी अजिबात करावी नाही. आता तुम्ही म्हणाल हे गोडे काय, तर हे गोडेच आम्ही चुनळ्याची भाजी करतो, कारण की ज्या चुनळ्याचा शेप मी बनवते त्या चुनळ्या कोणीच खात नाही, पण असे गोडे बनवून केले तर ते सर्वजण खातात. पाठीमागून माझ्या तुम्हाला दिसत असतील भाऊजी चकरा मारत आहे, कारण भाऊजीची जरा तब्येत ठीक नाही त्यामुळे ते घरी आहेत. चुनळ्याची भाजी म्हटलं की त्याच्याकडेच थांबायचं असतं, नाही तर लगेच दोन मिनिटासाठी दुर्घटना घटी असं काम आहे. म्हणून मी तिथे उभी राहूनच भाजी फिरवून घेत आहे, कारण की लगेच त्याचं उसाव जातं. त्यानंतर तिखट खायची खूप इच्छा झाली होती म्हणून ते सोयाबीनची चटणी बनवली एकदम तिखट. पुसलं ना मी ते तू चांगलं नसेल पुसलं ना ग, तिला पुसता येते. पुस, व्हेरी गुड. इकडे इकडे इकडे, हा इथे पुसा. हा छान मस्त. बिटूला कदाचित वाटलं असेल नू मम्मीला माझ्यासारखं पुसता येत नाही म्हणून ती पुसल्यानंतरही पुसत होती. गेलं
चला चला बस
ओके ओके,
खतम कर लो. चलो आराम कर आता, थकली तू.
तर टाटा बाय बाय. बँकेमध्ये थोडंसं काम होतं जे बिट्टूच्या पासबुकबद्दल होतं, पण तिथे गेल्यानंतरही जे काम होतं करायचं ते झालं नाही. शेवटी घरी आलो, झाडू वगैरे मारून घेतला, बिट्टूला ट्युशनवरून घरी आणलं. साधारणतः साडेसहा वाजले होते. डाळ तांदूळसुद्धा छान भिजले होते. चला म्हटलं आता याचं मस्त बॅटर तयार करूया एकदम स्मूथ. मी काही करते म्हटलं की त्यामध्ये अडथळे येणार म्हणजे येणार. जसं की हे मी सकाळी डाळ भिजत घातली त्यावेळेस थोडीशी डाळ कमी पडली, जी पांढरी डाळ असते उडदाची ती, मग त्यात मी थोडीशी जी काळी डाळ असते ती टाकली. माझं काम पण खूप डेंजर आहे, ते नसेल तर दुसरं घ्यायचं, पण तरीही जे करायचं आहे ते करायचं. अजिबात हार मानायची नाही किंवा जे काम हातात घेतलं ते सोडायचं नाही. सर्व सांगून झालंय. आता मेन मुद्दा ते म्हणजे इडलीचं बॅटर जास्त आंबवायचं कसं व ते जास्त फुलवायचं कसं. तर इथे मी कुकर घेतलाय, गॅस जो आहे तो मी एकदम स्लो ठेवला आहे. त्याच्या आतमध्ये प्लेट टाकले कारण की माझ्याकडे ते भांडं नाही आहे त्यामध्ये ठेवायचं. हलका असा गरम कुकर झालेला आहे. आता मी गॅस बंद केला आहे. कुकर फक्त हलका गरम झाला पाहिजे, जास्त गरम होता कामा नये. नंतर ज्या भांड्यामध्ये आपण इडलीचं बॅटर काढले ते भांडं या कुकरमध्ये ठेवलं आणि कुकरचं झाकण बंद केलं.
विनू गायब. ये.
परत आली, परत आली. हे काय करतास?
यामध्ये मी इडली टाकले. गेल्या वेळेस इडलीचं बॅटर जास्त फुललं नव्हतं ना, त्यासाठी एक ट्रिक आजमावली आहे.
हा. अच्छा.
हम्म. आता एका कोपऱ्यात ठेवून दिलाय. आता वाजले सात. आमच्या घड्याळ पाच मिनटं पुढे आहे म्हणून बरोबर करेक्ट सात वाजले. आता उद्या सकाळी सात वाजताच मी फोनला सात साडेसात सात साडेसातला मग बघूया खरंच ही जी ट्रिक मी बघितली खरंच वर्क करते का नाही. चला आता तोपर्यंत दुसरा मला इकडे जाऊची हेअर ऑइलिंग सुरू आहे की हेअर सिरम सुरू आहे? ओके, इथे केसांना सिरम लावणं सुरू आहे आणि होणार आहे. आता इथे भाजीची तयारी, मटण आणले. चला तर आता मी मटणाच्या तयारीला लागते. जाऊची होती नाईट ड्युटी. जाऊ खूप घाई करत होत्या की पटकन भाजी बनव. आता आत्ताच भाजी आणली म्हटल्यानंतर कधी शिजणार काय होणार, तरी पण मी खूप गडबड करत होती. इकडे कुकर ठेवला, पटकन मिक्सर काढून घेतला. तोपर्यंत जाऊन इथे थोडासा चपात्या पण टाकून घेतल्या, कारण त्यांचा ड्युटीचा टायमिंग झालेला फक्त पंधरा मिनिटं राहिले. त्यामध्ये त्यांची तयारीसुद्धा करायची होती. त्यांना त्यांना म्हटलं जेवढ्या झाल्या तेवढ्या चपात्या राहू द्या, बाकीच्या मी करते. त्यांची माझ्या मागे एवढी घाई सुरू होती, भाजी कर भाजी कर, तेवढ्यामध्ये तर आमच्या दोघींची थोडीशी बोलचालसुद्धा झाली. झाली का तयारी मॅडम? इथे मी मुद्दाम आली आहे त्यांना विचारायला, कारण की मगाशी माझ्या मागे भाजी बनवण्यासाठी एवढे घाई करत होते. ते कसं आहे, आगीमध्ये तेल टाकलं की जास्त आग लागते, पण तसं म्हटल्यावरही त्यांनी काही रिॲक्शन दिलं नाही. मी मुकाट्याने आली निघून. साडेआठलाच जाणार होती. काय तर्री आली आहे, बोलले पूर्ण भिंत खराब करून टाकली आहे. आहा, कसला रस्सा झालाय. ओ my God, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. झणझणीत असं मटण. एवढ्या लगबगीत मी बनवलं, पण असं नाही म्हटलं तिने मला, जेवते का गो? मस्त बसली एकटी खायला. कशी झाली भाजी? एक नंबर, तुझी कंबर. हे चल शेकी शेकी.